शिव गोरक्ष दत्त माऊली मित्रमंडळ, शिवशंभो नगर, गल्ली नंबर 4 येथे दत्त जयंती उत्साहात साजरी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. या कार्यक्रमासाठी उपस्थित पीर योगी गणेशनाथजी बाबा, सद्गुरू योगीनाथजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने शिव गोरक्ष दत्त माऊली मित्रमंडळ सतत महाशिवरात्र, गणेश जयंती, दत्त जयंती असे येणाऱ्या प्रत्येक वर्षी अध्यक्ष नानासाहेब शेळके यांच्या वतीने साजरे होत असतात. आयोजक तथा अध्यक्ष श्री नानासाहेब शेळके. दत्त जयंती निमित्त भव्य कीर्तन सोहळा आज शिवशंभो नगर या ठिकाणी पार पडला. यावेळी कीर्तनकार प्रमुख अतिथी संगीताचार्य प्राध्यापक श्री गणेश महाराज भगत पुणेकर, संस्थापक माऊली गुरुकुल रामानंद मिशन पुणे. यावेळी कात्रज कोंढवा परिसरातील व गोकुळ नगर येथील दत्त जयंतीनिमित्त भाविक भक्तांना गेल्या अनेक वर्षापासून 5 ते 6 हजार येणाऱ्या भक्तांना दत्त जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात येते. दत्त जयंतीनिमित्त पवार उद्योग समूहाचे उद्योजक माननीय राजाभाऊ शेठ पवार यांनी भेट देऊन शिवगोरक्ष दत्त माऊली मित्रमंडळाला यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. शेळके परिवार हे मूळचे कात्राबाद गावचे, तालुका परंडा, एक शेतकरी कुटुंबातील परिवार. गेल्या अनेक वर्षापासून पुण्यामध्ये वास्तव्यात असलेले हे शेळके परिवार कात्रज कोंढवा विभागामध्ये वास्तव्यात आहेत. माननीय राजाभाऊ शेळके, काकासाहेब शेळके गेल्या अनेक वर्षापासून पुण्यामध्ये आपलं वास्तव्य करत आहेत. एक युवा उद्योजक म्हणून नावारूपाला या पुणे शहरामध्ये आलं. त्याच्या माध्यमातून, राजाभाऊ शेळके यांच्या माध्यमातून अनेक गोरगरीब कष्टकरी यांना सतत मदत करणं, अन्नदान करणं आणि गोकुळनगर परिसरामध्ये शेळके परिवाराच्या वतीने अनेक मंदिरांना स्वतःच्या स्वखर्चाने मंदिर बांधण्यासाठी जागा देणे, त्या जागेवरती मंदिर उभा करून आज त्या मंदिरामध्ये अनेक भाविक भक्त येतात, पूजापाठ करतात. तसेच आपल्या मूळ गावी परंडा तालुका येथे स्वतःच्या कात्राबाद या गावी गावकऱ्यांसाठी, तालुक्यातील अनेक गोरगरिबांसाठी सतत राजाभाऊ शेळके हे भूम परंडा वाशी मतदारसंघातील सुद्धा गोरगरिबांच्या अडचणी सोडवण्याचं काम करत असतात. यावेळी शिवगोरक्ष दत्तमाऊली मित्रमंडळ विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. प्रमुख उपस्थिती विधान परिषदचे लोकप्रिय आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या सौभाग्यवती संध्याताई टिळेकर, आमदार साहेबांचे चिरंजीव युवा नेतृत्व यशराज टिळेकर, स्वीकृत नगरसेवक तुषारभाऊ कदम, माजी नगरसेवक वसंतात्या मोरे, कात्रज येथील सामाजिक कार्यकर्ते महेशभाई कदम, ग्राहक संरक्षण परिषद प्रदेशाध्यक्ष तथा युवा उद्योजक रविभाऊ बोर्डे, सागर घायतडक अशा अनेक मान्यवरांनी यावेळी भेट दिली. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24च्या मुख्य संपादिका स्मिताताई बाबरे व महाराष्ट्र पोलीस न्यूजचे उपसंपादक रमेश मामा गणगे यांच्या वतीने शिवगोरक्ष दत्तमित्र मंडळाला बिसलरी पाण्याचे वाटप करण्यात आले.
Maharashtra Police News 24मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज कात्रज कोंढवा रोड, शिवशंभो गल्ली नंबर 4 या ठिकाणी शिव गोरक्ष दत्त माऊली मित्र मंडळाची या ठिकाणी भव्य दिव्य असा या ठिकाणी दत्त जयंती साजरी होती. या ठिकाणी आपण स्वतः अध्यक्ष आहेत. अध्यक्ष कशा पद्धतीने किंवा कशा अरेंजमेंट या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केला जातो, या ठिकाणी भजन असतंय, कीर्तन असतंय, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी या शिवगोरक्ष मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात येतात. अध्यक्ष या ठिकाणी आहेत. आपलं नाव?
मी नाना शेळके, शिवगोरक्ष दत्त माऊली मित्र मंडळाचा अध्यक्ष आहे. माझे गुरु परमपूज्य सद्गुरू योगी ज्ञाननाथजी यांच्या कृपा आशीर्वादाने 12/12/2013 साली या दत्त मंदिराची प्राणप्रतिष्ठापना झाली. त्यांच्या कृपेने आजपर्यंत पूर्ण दत्त सोहळा आमच्या मंडळात, शिवगोरक्ष मित्र मंडळाची 18 ते 25 लोक कंटिन्यू आम्ही गुरुचरित्राचं पारायण करतो. आणि ह्यावेळेस गणेश महाराज भगत पुणेकर यांचं सुश्राव्य असं कीर्तन झालं, भजन झालं, दत्त सोहळा, आता दत्त जन्माचा सोहळा झाला आणि आता आरती करून महाप्रसादाचा 4 ते 5 हजार लोकांच्या जेवणाची व्यवस्था इथं शिवगोरक्ष मित्रमंडळ करत आहे. आणि आमच्या भागातले सिद्धयोगी दत्तानाथजी आणि बालकनाथ बाबा या ठिकाणी आम्हाला दत्त जन्मानिमित्त आशीर्वाद देण्यासाठी इथं आलेले आहेत. आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत. सिद्धोपादेश.
महाराज, क्या बात करेंगे आप?
गोरक्ष दत्त माऊली मित्र
दत्त माऊली मित्र मंडळ या मित्रमंडळाचे अध्यक्ष नानासाहेब शेळके हे योगी ज्ञाननाथजी यांचे आवडते शिष्य आहेत. त्यांची गुरुपरंपरा पूर्णतः चालवणारे पैकी हे शिष्य आहे. त्यांनी 12 वर्षे या ठिकाणी गुरुकृपेने मंदिराचा स्थापना केली, त्याच्या मंदिराची स्थापना केली. बाबा गोरखनाथजी, दत्त महाराजांची मूर्ती स्थापना केली. या ठिकाणी भीमाशंकरचे, त्र्यंबकचे पीर योगी गणेशनाथजी महाराज, असंख्य नाथजी येऊन गेलेले आहेत. त्यांच्यावरती सदैव बाबा गोरखनाथजी, राजा मोहननाथजी, ज्ञाननाथजी यांचा आशीर्वाद राहील. मंडळाची भरभराट होऊन जाईल. आदेश, आदेश, आदेश.
दत्त माऊली मित्र मंडळ कात्रज या मंडळाला आज कार्यक्रमानिमित्त राजाभाऊ शेळके माझे मित्र त्यांनी आमंत्रण दिल्यानंतर आलो आणि यानंतर मंडळापाशी आलो. आज दत्त जयंतीनिमित्त असं वाटलं की नाही का की खूप भक्तगण इथं येतात. 8-9 हजार लोक जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि राजाभाऊचं खूप खूप कौतुक की हिंदू धर्माप्रमाणे की आपल्या ह्याच्यात एवढी सेवा करतात आणि कात्रज परिसरामध्ये एक शेळके कुटुंब हे खूप नावाजलेलं आणि धार्मिक कुटुंब आहे आणि त्यांनी मंडळाच्या मला आमंत्रण दिलं, त्याबद्दल रामभाऊ पवार मित्रमंडळातर्फे आभारी आहे, पवार ग्रुपतर्फे आभारी आहे.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.